नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यातील प्रेक्षणीय व पर्यटकांच्या डोळ्याची पारणे फेडणारा नरमादी धबधबा ओसांडून वाहू लागला. नरमादी धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची झाली भीड. नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्यामध्ये प्रेक्षणीय नयनरम्य नरमादी धबधबा खूप मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाल्याने नळदुर्गकर व येणारे पर्यटक आनंदी झाले आहेत. गतवर्षी कमी पाऊस झाल्याने नळदुर्गच्या इतिहा ऐतिहासिक नळदुर्ग नगरीमध्ये नरमादी धबधबा व शिलक धबधबा हे दोन्ही धबधबे बंद असल्याने पर्यटकामध्ये नाराजीचा सूर दरवळत होता. परंतु आजच्या परिस्थितीत नरमादी व शिलक धबधबा खूप मोठ्या प्रमाणात कोसळत असतानाचे नयनरम्य दृश्य दिसून येत आहे. परंतु या परतीच्या पावसाने मात्र नळदुर्गकरांना दिलासा मिळाला आहे. किल्ला पाहण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी राज्यातून नळदुर्गच्या ऐतिहासिक शहरात हजारोच्या संख्येने पर्यटक दाखल होतात. नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करण्याचं काम युनिटी मल्टिकॉन कंपनीने केले होते. खूप चांगल्या सुविधा पण दिल्या होत्या, परंतु कंपनीचे टेंडर संपल्याने ती कंपनी बंद असल्याने पर्यटकांची मात्र हेळसांड होणार आहे. नळदुर्ग बोरी धरणाच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने अतिरिक्त पाणी सांडवा द्वारे बोरी नदीतून ऐतिहासिक किल्ल्यात येत असल्याने नरमादी धबधबा सव्वीस सप्टेंबरपासून वेगाने वाहत असल्याने पर्यटकांना आपल्या मित्रपरिवारासह नरमादी धबधब्याचा नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यात साठविण्याची संधी उपलब्ध झाली आहे. ऐतिहासिक ठिकाण म्हणून महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशात कानाकोपऱ्यात प्रसिद्ध असलेल्या नळदुर्ग येथील भुईकोट किल्ल्याची ओळख आहे. त्यामुळे ऐतिहासिक किल्ला पर्यटकासह पर्यटकासह इतिहासप्रेमीचे आवडीचे ठिकाण आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना असलेल्या किल्ल्यात बोरी नदीवर सुंदर असा पाणीमहाल बांधलेला आहे. पाणीमहाल, नर नरमादी धबधबा, उपली बुरुज, नऊ बुरुज आदी प्रेक्षणीय स्थळे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. कोसळणाऱ्या पावसाने वरील बाजूस असलेल्या बोरी धरणाचे ओव्हरफ्लो झाल्यामुळे अतिरिक्त पाणीसाठा सांडव्याद्वारे नदीमार्गे किल्ल्यातील पाणी महालात येऊन नरमादी धबधबा ओसांडून वाहत आहे. प्रत्येक पावसाळ्यात राज्यातील विविध भागातून, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा देशातील विविध भागातून पर्यटक भुईकोट किल्ला पाहण्यासाठी दररोज हजारोच्या संख्येने पर्यटक भेटी देतात. नळदुर्ग LIVEसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.
पाणी बढिया. आवडलं.